नमस्कार आर वी ट्वेंटी टू न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत मी पंजाब गोष्ट आज आहे सप्टेंबर चोवीस आजपासून अंदाज येत आहे सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज चार तारखेपासून राज्यामध्ये तीन वाजेपर्यंत सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण राज्यात सांगायचं झालं तर आता पावसाचा जोर आजपासून ओसरणार आहे म्हणून हे देखील लक्षात पण राज्यात आज जरी चार सप्टेंबर असलं तर आज राज्यामध्ये काही भागामध्ये पाऊस पडणार आहे तर सांगायचं झालं तर आज राज्यामध्ये सोलापूर लातूर बीड परभणी नांदेड त्याच्यानंतर यवतमाळ हिंगोली अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर तसे अकोला बुलढाणा या भागात तसे जळगाव जळगाव जामो त्याच्यानंतर धुळे नंदुरबार या भागामध्ये आज पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष येतं म्हणजे आज पाऊस जवळपास सांगायचं झालं तर सोलापूर लातूर या भागामध्ये या भागाकडे पडणार म्हणजे मराठवाडा आणि विदर्भाकडे आज पाऊस असणार आहे दुपारच्या नंतर म्हणजे चार पाचच्या दरम्यान म्हणजे काळखोट आभाळ येईल आणि पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर उर्वरित राज्यात सांगायचं झालं तर विभागाने सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रात सूर्यदर्शन होईल हे देखील लक्षात येतं म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात जाताना दोन चार दिवस म्हणजे चांगलं दुपारपर्यंत सूर्यदर्शन होणार आले तर एखादी सर येईल म्हणून हे लक्षात येतं पण त्याच्यानंतर कोकणात देखील पाऊस चालू राहील त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रात देखील नंदुरबार हो त्या भागामध्ये दिवसभरमध्ये तीन चार वाजेपर्यंत ऊन नंतर त्याच्याला एक पावसाच्या सरी येऊन जाते म्हणून हा अंदाज लक्षात यायचा राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे आजपासून जवळपास म्हणजे आज चार सप्टेंबर ते अकरा सप्टेंबर दरम्यान पावसाचा जोर ओसणार आला नाही म्हणून हे अंदाज लक्षात येतं राज्यात एकंदरीत प्रसिद्धी वेळ तर राज्याभर होऊ आता फक्त पाऊस म्हणजे अकरा तारखेपर्यंत म्हणजे पाऊस म्हणजे गणपती हे आगमनपासून ते विसर्जनपर्यंत आहे राज्यात असा खूप मोठा असा पाऊस राहणार नाही म्हणून अंदाज लक्ष पण पाऊस येणार फक्त द दिवसभर समजा कडक सूर्यदर्शन राहील आणि रात्रीच्याला उगा अर्धा एक तासाचा पाऊस पडून जाईल सर्व दूर नसणारे भाग बदलत पडणारे म्हणून अंदाज लक्ष राहील आता जसं एवढा मोठा पाऊस झाला तेवढा काही मोठा पाऊस पडणार नाही म्हणून हा म्हणजे आज आज उद्या म्हणजे आज आणि उद्या परत तुम्हाला एक सांगतो सोलापूर लातूर धाराशिव त्याच्यानंतर लातूर बीड परभणी त्याच्यानंतर जालनाचा काही भाग त्याच्यानंतर इकडं वाशिम मुंबई नांदेड त्याच्यानंतर अकोला बुलढाणा अमरावती वर्धा नागपूर भंडारा या भागामध्ये आज उद्या जरा पाऊस राहणार म्हणजे दुपारच्या नंतर आज दुपारपर्यंत ऊन पडेल पण रात्रीच्या तीन चारच्या दरम्यान माझा जोराचा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा आणि उर्वरित राज्यात सांगायचं झालं तर समजा मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी काही भागामध्ये का का तुरळक ठिकाणी पडेल काही ठिकाणी विखुर म्हणजे आता राज्यात पाऊस विखुरलेला स्वरूपात राहणार नाही एवढा मोठा आता आता जशी अतिवृष्टी झाली तसा काही सध्या पाऊस पडणार नाही म्हणून घाबरायची काही चिंता नाही म्हणून हा अंदाज लक्षात यायचा आता आहे म्हणजे आज चार सप्टेंबरपासून ते जवळपास अकरा uh, सप्टेंबरपर्यंत राज्यामध्ये धुळे जिल्हा जळगाव जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर अकोला अमरावती वाशिम ह्या पट्ट्यामध्ये आणि त्याच्यानंतर इकडं ना नांदेड सोलापूर लातूर परभणी ह्या अशा अशी इतक्या भागामध्ये म्हणजे आणि पाच सहा दिवस झाला जोराचा पाऊस पडणार आहे पण याच्यापेक्षा उर्वरित राज्यात मात्र फक्त तुरळक ठिकाणी कुठंतरी पाऊस पडत स एवढा मोठा काही पडणार नाही म्हणून अंदाज लक्ष द्या फक्त वगैरे दहा बारा जिल्ह्यामध्ये मध्ये परत एक सांगतो नाशिकचा वरचा सा भाग त्याच्यानंतर नंदुरबार धुळे जळगाव त्याच्यानंतर इकडं सिल्लोड शिल्लोडपर्यंत त्याच्यानंतर शिंदे राजा त्याच्यानंतर जळगाव जामोद बुलढाणा जिल्हा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा वाशिम हिंगोली यवतमाळ म परभणी बीड जालना त्याच्यानंतर लातूर सोलापूर आणि इकडं सांगलीपर्यंत वाळा ह्या भागापर्यंत असा असं या पट्ट्यापर्यंतच पावसाचा म्हणजे अकरा तारखेपर्यंत थोडा जास्त पडणार आहे म्हणजे लय नुकसानदारक नाही पडणार म्हणून हांदला जायचं पण पाऊस या पट्ट्यात राहणार उगुरित राज्यात मात्र पाऊस विखुरलेला स्वरूपाचा पडेल आणि उघड देणार आहे म्हणून हा नद लागायचा अचानक तर परत एक विषय दिला जाईल धन्यवाद